निशा फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त विविध शाळेमध्ये शालेय साहित्याचे वाटप करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. निशा फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त कोणतेही वायपट खर्च न करता समाजोपयोगी आणि विद्यार्थ्यांकरता अनोखा उपक्रम राबवण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून निशा फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये 700हून अधिक विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आले. त्याचबरोबर सर्वोदय विद्यालयामध्ये गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप बांधकाम व्यवसाय उद्योजक सुरेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका सुचिता मेहतर, अशोक वाघमोडे, संजय पवार, परशुराम रणधीर, हनुमंत हणगी, नसीमा मुकादम, सचिन बाड, धनराज ठोंबरे, कर्मचारी अरविंद माने, लक्ष्मण भोसले आदी उपस्थित होते. दरम्यान त्याचबरोबर मिरज तालुका पाटगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप पाटगाव ग्रामपंचायतचे सरपंच उर्मिला पाटील आणि मुख्याध्यापिका कालिंदी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पाटगाव शाळेतील शिक्षकांनी निशा फाउंडेशनच्या कामाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विनय कांबळे, शिक्षक सुरेश जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी राकेश ढोबळे, किरण कांबळे आणि निशा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष निलेश साबळे, अध्यक्ष मुझफ्फर लगीवाले, उपाध्यक्ष राहुल घाडगे, सेक्रेटरी अतुल साबळे, खजिनदार अविनाश वडर, सदस्य रोहित कांबळे, सुनील कांबळे, विशाल मद्रासी, अर्जुन सूर्यवंशी आणि निशा फाउंडेशनचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
निशा फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वोदय शाळेत आज गणवेश वाटप करण्यात आलेलं आहे.
वर्धापन दिनानिमित्त सर्वोदय शाळेत आज गणवेश वाटप करण्यात आले आहे. निशा फाउंडेशनला दरवर्षी असेच उपक्रम
निशा फाउंडेशनला दरवर्षी असेच उपक्रम राबवण्यात यावेत,
राबवण्यात यावेत, त्यांना मी असेच सदिच्छा व्यक्त करतो
त्यांना मी असे सदिच्छा व्यक्त करतो.
आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो.